हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें। हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे। ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें।
नमस्कार, मी रवी कुमार. जवाब तो आपको देना होगा बोल सरकार या सदरात पंच्याऐंशी आवाजच्या खास स्पेशल रिपोर्टमध्ये आपलं स्वागत. कशा आहात आपण? मजेत ना? मजेत राहा, हिट राहा, फिट राहा आणि हो, आरोग्याची काळजी घ्या. चला तर मग विषयाकडे वळूया. विधानसभेच्या निवडणुकीला रिझल्ट लागून आठ दिवस पूर्ण झाले तरी महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात शंका कायम आहे. मोठ्या नेत्यांपासून तर थेट सॉफ्टवेअर इंजिनियर, कलावंत, लेखक, ज्येष्ठ पत्रकार यांच्याही मनात शंका आहे. सत्ताधाऱ्यांनी महाराष्ट्राच्या जनतेला फसवले आहे का? निवडणूक आयोग हा महाराष्ट्राच्या जनतेची दिशाभूल करत आहे का? महाविकास आघाडीचा पराभव हा ईव्हीएम घोटाळ्यामुळे झाला आहे का? महायुतीची लाट कधी कुणाला दिसली का? जर ही लाट होती तर महाराष्ट्राच्या जनतेला का दिसली नाही? ही सुनामी नसून महा घोटाळाच आहे का? ईव्हीएम राबवणाऱ्या यंत्रणेची ही सेटिंग होती का? का अन्य कोणती शक्ती होती? आपलं मत ज्या बटनाला प्रेस केले त्यालाच मत गेलं का? ईव्हीएम बनवणाऱ्या कंपनीचे डायरेक्टर, संचालक बीजेपीचे पदाधिकारी आहेत का? ईव्हीएमचे कारनामे बीजेपीने केले म्हणजेच नागरिकांशी चेष्टा झाली का? या सर्व प्रश्नांबाबत ज्येष्ठ पत्रकार Nikhil Wagle काय म्हणतात पहा.
केलेली आहे, निवडणूक आयोगाने गडबड केलेली आहे, महाविकास आघाडीला फसवलंय की महाविकास आघाडीला जो पराभव पत्करावा लागलेला आहे तो खराच आहे. महायुतीचा पराभव हा घोटाळ्यामुळे झाला आहे का याचा तपास करायचा मी आज प्रयत्न करणार आहे. माझ्या सोबत आहेत अत्यंत महत्त्वाचे पाहुणे. माझ्या सोबत आहेत धनंजय शिंदे. धनंजय शिंदे शिंदेना तुम्ही ओळखता, ते आम आदमी पक्षाचे कार्यकर्ते म्हणून.
पण त्यापेक्षा त्यांची महत्त्वाची ही ओळख आहे, ते सॉफ्टवेअर इंजिनियर आहेत आणि ते स्टॅटिस्टिक्समधले सुद्धा तज्ज्ञ आहेत. एकोणीसशे पंधरा सोळा सालपासून ई व्ही एम विषयी ज्या शंका घेतल्या जात आहेत त्याविषयी ते सातत्याने बोलत आहेत. दोन हजार एकोणीस पासून सुद्धा त्यांनी मोहीम चालवली होती आणि आत्ता हा एवढा मोठा घोटाळा झाल्यावर त्यांची जी मतं होती, त्यांची जी मांडणी होती त्यावर लोक विश्वास ठेवायला लागलेले आहेत. तिस्ता सेटलवाड सुद्धा हा प्रयत्न करतायत, माधव देशपांडे सुद्धा हा प्रयत्न करतायत. पण नेमकं काय घडलंय या आठ दिवसामध्ये आणि काय काय संशय धनंजय शिंदेच्या मनात येत आहेत एक तज्ज्ञ म्हणून, हे जरा आपण तपासूया. धनंजय, मला तुम्हाला विचारायचं आहे की या निवडणुकीत धक्कादायक निकाल वगैरे लागलेलाच आहे, पण ही निवडणूक ही सुनामी नसून हा महाघोटाळा आहे असं सरळ सरळ म्हटलं जातंय. तुम्हाला हे कितपत पटतंय?
हीच निवडणूक नाही तर लोकसभेची दोन हजार एकोणीस सालची निवडणूक, आत्ता दोन हजार चोवीस म्हणजे सहा महिन्यापूर्वी जी लोकसभेची निवडणूक झाली ती सुद्धा, किंवा दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चौदाची निवडणूक सुद्धा हे महाघोटाळेच होते. परंतु दुर्दैवाने दुर्दैवाने ज्या पद्धतीने नरेटिव्ह सेट केला गेला, परसेप्शन क्रिएट केलं गेलं आणि माध्यमांचा राक्षसी पद्धतीने अब्जावधी पैसे खर्च करून लोकांना एक प्रकार हिप्नॉटिझम करून त्यांचा मूळ प्रश्नावरनं जो मूळ जी गोष्ट आहे त्याच्या प्रश्न पूर्णपणे दुर्लक्ष केलं गेलं. आणि जसं काय एखादी मॅच असते ना, फिक्स्ड मॅच, तिचा रिझल्ट ठरलेला असतो ना की बाबा अंतिमता कोण जिंकणार आहे, तर सगळी सेटिंग केली गेली. नुसती यंत्रणेची म्हणजे ईव्हीएम यंत्रणेची सेटिंग नव्हे तर ईव्हीएमच्या व्यतिरिक्त जी काही यंत्रणा असते तिची पूर्णपणे सेटिंग करून पूर्ण सेटिंग,
पूर्ण सेटिंग म्हणजे हा शंभर टक्के घोटाळा याविषयी तुमच्या मनात काय शंका नाही, अजिबात शंका नाही.
अजिबात नाही, अजिबात नाही. लोकसभेच्या निवडणुकीचा पण घोटाळा आहे, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चौदा साली सुद्धा घोटाळा झाला. मी असं अत्यंत गर्व,
पण हा त्यापेक्षा मोठा आहे.
हा त्यापेक्षा मोठा का माहितीये का, म्हणजे साध्या भाषेत बोलायचं झालं तर चोर असतो ना, म्हणजे मराठीत म्हण आहे की ऊस गोड लागला तर तो मुळापासून खायचा नसतो. भारतीय जनता पक्षाला चोरी करायची होती, त्यांना ती चोरी पण नीट करता नाही आली, पद्धतशीरपणे त्यांनी चोरीच केलेली नाहीये आणि म्हणून हे सगळं आता सत्य लोकांच्या समोर.
चोरी पद्धतशीरपणे करायला पाहिजे होती. तुम्हाला असं वाटतं प्रमाणाबाहेर चोरी केली म्हणून हे पकडलं गेलं? आता
हो हो, म्हणजे ते म्हणतात ना की त्यांची भूक एवढी वाढली त्यांना कळेनाच की मोदींच्या सभा, तुम्हाला माहिती आहे शिवाजी पार्कमध्ये जी सभा झाली दहा हजारापेक्षा कमी लोक होती आणि म्हणून मोदीजी प्रचाराच्या शेवटच्या दिवसाच्या अगोदर दोन तीन दिवस भारता बाहेर परदेशात गेले आणि अमित शहांनी त्यांच्या चार सभा रद्द केल्या कारण यांच्या सभेला माणसंच येत नव्हती.
यांना जमिनीवरती काहीच रिस्पॉन्स नव्हता. पण त्याच वेळेस महाविकास आघाडीचे आदरणीय पवार साहेब असतील, उद्धवजी असतील, राहुलजी असतील, यांच्या सभांना तुफान प्रतिसाद मिळत होता. मग अशा वेळेस यांना यांना कॉन्फिडन्स नव्हता आणि म्हणून यांनी सगळी लबाडीची तंत्र वापरली आणि त्या तंत्रांचा हा जो आहे आता जो आपल्याला दिसतोय, म्हणजे तुम्ही मला एक सांगा की दोन हजार चौदा साली अच्छे दिनचं स्वप्न दाखवून मोदीजींनी सत्तेत आले, महाराष्ट्राची निवडणूक झाली तेव्हा सुद्धा भाजपला एकशे बावीस सीट्स मिळाल्या होत्या हो. आता अशी परिस्थिती होती का?
एकशे बत्तीस म्हणजे नरेंद्र मोदींपेक्षा मोठा विजय हा देवेंद्र फडणवीसांना मिळालेला आहे.
एकशे बत्तीस मोठा विजय मिळालेला आणि बलकी
मला तुम्हाला पुन्हा विचारायचं आहे, हा शंभर टक्के घोटाळा आहे असं तुम्हाला वाटतं?
शंभर टक्के घोटाळा आहे, शंभर टक्के घोटाळा आहे.
शंभर टक्के. आपण एक एक मुद्दा घेऊन यावर बोलूया.
हो,
पहिला मुद्दा मला तुम्हाला विचारायचा आहे, कारण पहिल्या दिवसापासून आमच्यासारखे काही पत्रकार बोलत होते घोटाळा आहे, ही महासुनामी नाही तर हा घोटाळा आहे, पण नेमका काय घोटाळा आहे हे कळत नव्हतं. आता जेव्हा अर्थशास्त्रज्ञ आणि ओळखच सांगायची तर निर्माल निर्मला सीतारामन यांचे पती हे असं म्हणाले की महाराष्ट्रामध्ये शेवटच्या तासामध्ये जी मतं वाढलेली आहेत, म्हणजे बघा संध्याकाळी पाच वाजेपर्यंत अठ्ठावन्न टक्के मतं होती, त्यानंतर रात्री साडे अकरापर्यंत सहासष्ट टक्के मतं झाली, दुसऱ्या दिवशी सदुसष्ट टक्के मतं झाली, आणि कमी नाही ही टक्केवारी सांगतोय मी तुम्हाला, शहात्तर लाख मतं वाढली. म्हणजे शेवटच्या तासाभरात सहा ते पुढे काय जे असेल ते मतदार संपेपर्यंत शहात्तर लाख मतं वाढली. असं कुठच्याच निवडणुकीत आजपर्यंत झालेलं नाही.
बरोबर.
म्हणजे आता याच्यामध्ये झारखंडमध्ये जे मतदान झालं दीड ते दोन टक्के मतं वाढली होती, इथे शहात्तर लाख मतं वाढली, आठ टक्के मतं वाढली. हा काय प्रकार आहे? हा सुद्धा घोटाळा आहे?
म्हणजे कसं आहे, मी म्हटलं की लबाडी करून सुद्धा आपण जिंकून येऊ शकतो की नाही याची खात्री नव्हती, म्हणून यांनी सगळ्या ट्रिक्स वापरल्या आणि त्याचा हा परिणाम आहे. परंतु मला असं वाटतं की सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा ज्याच्याबद्दल चर्चा व्हायला पाहिजे, म्हणजे नुसती हवा निर्माण व्हायला नको, आपल्याला मूल फंडामेंटल प्रश्न पण सोडवायचा आहे. ह्या निवडणुका कंडक्ट करणारी जी यंत्रणा आहे भारतीय निवडणूक आयोग, ते घटनेच्या कलम तीनशे चोवीस आणि तीनशे एकोणतीस नुसार त्यांचं उत्तरदायित्व हे जनतेशी आहे, त्यांचं सत्ताधारी पक्षाशी नाहीये उत्तरदायित्व.
सरकारशी नाहीये.
आणि त्यामुळे निवडणूक आयोगाची विश्वासार्हता, किंवा आता तुम्ही सांगितलं की शहात्तर लाखांच्या मताची शेवटच्या एक तासात किंवा जे काही असेल तर याचं उत्तर देण्यासाठी निवडणूक आयोगाचे राजीव कपूर कुमार जे आहेत त्यांनी स्वतः यायला पाहिजे आणि ह्या प्रश्नाचं उत्तर द्यायला नको का?
शेवटच्या एक तासात तुमचं असं म्हणणं आहे मुंबईत येऊन त्यांनी उत्तर द्यायला पाहिजे.
त्यांनी निवडणुकीच्या अगोदर अनाउन्समेंट करायच्या अगोदर त्यांचं पूर्ण मुख्य निवडणूक आयुक्त, त्यांचे दोन सहकारी नियुक्त निवडणूक आयुक्त आणि सगळी टीम दिल्लीवरनं आलेली आणि मुंबईतल्या ट्रायडंट हॉटेलमध्ये त्यांचा तीन दिवस मुक्काम होता. एक दिवस राजकीय पक्षाच्या लोकांना भेटले, दुसऱ्या दिवशी वेगवेगळ्या नॉन पॉलिटिकल ज्या संस्था आहेत व्यक्तींना भेटले, पोलीस असेल, सरकारची विविध खाती असतील आणि तिसऱ्या दिवशी त्यांनी पत्रकार परिषद घेतली. मला तुम्हाला एक गोष्ट सांगतो, त्यावेळेस जे प्रतिनिधी मंडळ होतं तर त्या प्रक्रियेमध्ये मी इन्व्हॉल्ड होतो. राजीव कुमारजींचं स्टेटमेंट काय होतं, अशी एक अशी चांगली अशी पूर्णपणे त्यांची टीम बसलेली, ज्याच्यात महाराष्ट्राचे निवडणुकीचे प्रतिनिधी, मुख्य निवडणूक अधिकारी वगैरे सगळी टीम बसलेली. त्यांना आम्ही लोकसभेच्या निवडणुकीचा संदर्भ देऊन त्यांना विचारलं की सर, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये फॉर्म सेव्हन्टीन सी आणि मतमोजणीबद्दल बरेचसे प्रश्न विचारले गेलेले, आमची तुम्हाला विनंती आहे की निवडणूक झाल्यानंतर संध्याकाळी तो फॉर्म सेव्हन्टीन सी भरतो तेव्हा पोलिंग बूथ एजंट जो असतो त्या फॉर्मवर सही करतो, त्याची कॉपी त्याला मिळते आणि मग तो तिकडनं निघून जातो. तर आम्ही त्यांना विनंती केली की तुम्ही सर हा आक्षेप नोंदवला गेलेला तर हा ताबडतोब वेबसाईट जर वेबसाईटवर जर अपलोड केला तर लोकांच्या मनामध्ये शंका येणार नाही. त्यांचं उत्तर काय होतं माहिती आहे? अत्यंत धक्कादायक होतं. हाँ, वो वैसे दुकान चलाने वाले लोग हैं, ऐसे कुछ चीजें करते हैं, उनको हम ज्यादा महत्व नहीं देते.
म्हणजे ते झटकून टाकलं.
झटकून टाकलं. आणि मला असं वाटतं की मुख्य निवडणूक आयोग देशातल्या जगातल्या सगळ्यात मोठ्या देश लोकशाही राष्ट्राचा जर अशा पद्धतीची गल्लीतल्या माणसाची जर भाषा बोलत असेल तर सर्वसामान्य माणसाचं काय?
तुम्हाला असं वाटतं हे जे राजीव कुमार आहेत ह्यांची नेमणूक मोदींनी केली आहे, त्यामुळे ते मोदींचे गुलाम आहेत आणि मोदी मोदींच्या आदेशानुसार ते वागतात, ते पक्षपाती आहेत असं तुम्हाला वाटतं?
येस येस बघा ना, राजीव कुमार आहेत, त्यांची नेमणूक तीन माणसांनी केली. पूर्वी संसदेमध्ये ह्यांनी कायदा आणला आणि मुख्य निवडणूक आयुक्त किंवा निवडणूक आयुक्तांच्या निवडणीची जी प्रक्रिया होती त्याच्यात एक देशाचे सरन्यायाधीश, विरोधी पक्ष नेते आणि देशाचे पंतप्रधान असे तिघा जणांची समिती होती. त्याच्यातनं त्यांनी सरन्यायाधीशांना बाजूला केलं आणि सत्ताधारी पक्षातल्याच एका मंत्र्याला त्याच्यामध्ये इन्क्लूड केलं.
मंत्र्याला.
म्हणजे तीन जणांच्या समितीमध्ये दोन जण जर सत्ताधारी भाजपचे असतील किंवा सत्ताधारी पक्षाचे असेल आणि एक जण विरोधी पक्षाचा असेल तर त्या टीमने निवडलेली व्यक्ती म्हणजे राजीव कुमार आहेत. राजीव कुमार अशा पद्धतीने जर त्यांची नेमणूक झाली असेल तर त्या व्यक्तीकडनं कसं काय आपण हे करणार?
मग तुमचं असं म्हणणं निवडणूक आयोगाचं वर्तन जे आहे ते संशयास्पद आहे.
पूर्णपणे संशयास्पद आहेच, परंतु त्याच्याही पलीकडे जाऊन ते त्यांचं, मी सरकारी अधिकारी, भली ती संस्था जी आहे, कुठची संस्था असो, निवडणूक आयोग असो किंवा आणखीन कुठची असो, ती स्वायत्त संस्था आहे. अहो, त्यांना आपल्या करातनं, आपल्या घामातनं जो पैसे कमवतो आपण त्याच्यातनं त्यांना पगार दिला जातो ना. तुम्ही उत्तरदायित्व आमच्याकडे पाहिजे आणि तुम्हाला तुम्ही जर आम्हाला असं झटकत असाल कसपटासारखं तर हे आम्हाला मान्य नाही. परंतु याहीपेक्षा मोठी गोष्ट अशी आहे, नुसतं निवडणूक आयुक्त आणि त्यांची यंत्रणा नाही, तर आजच मी एक आर्टिकल वाचलं, निवडणूक आयोगाला सल्ला देणारी टेक्निकल ॲडवायझरी कमिटी जी आहे त्या कमिटीमधली जी लोकं आहेत जी तांत्रिकदृष्ट्या सगळे सगळं मार्गदर्शन करतात, ती माणसं सुद्धा ती निरपेक्ष असायला पाहिजेत, त्यांचे कुठेही वेस्टेड इंटरेस्ट नसायला हवेत ना. तशीच एक व्यक्ती, मी याच्याबद्दलची माहिती काढलेली आहे, त्यांचं नाव आहे I I T I I T N आहेत ते, प्रोफेसर रजत मुना. हे I I T कानपूरचे आहेत, इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स बँगलोरचे आहेत आणि ह्यांनी ईव्हीएमचं डिझाईन बनवलंय असं ते म्हणतात. हे टेक्निकल ॲडवायझरी कमिटी म्हणजे इलेक्शन आयोगाच्या सल्लागार समितीमध्ये आहेतच, परंतु त्या व्यतिरिक्त गुजरातमध्ये जे गिफ्ट सिटी बनत आहे ना, म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये I F S C जे येणार होतं इंटरनॅशनल फायनान्स सेंटर, ते इकडून पळवून गुजरातमध्ये नेलेलं आहे, तर ते गिफ्ट सिटीमध्ये वसवलेलं आहे.
म्हणजे हा सुद्धा मोदींचाच माणूस आहे.
त्याचे त्याचे ते डायरेक्टर आहेत नंबर वन. दुसरी N S D L National Security Depository Limited, जी शेअर बाजाराशी संबंधित जे आपले सिक्युरिटीज जे आहेत, डिमॅट खाती वगैरे त्याच्यात काम करते, त्याचे पण ते संचालक आहेत. आणि गुजरात ऊर्जा विकास निगम लिमिटेड ह्या कंपनीचे सुद्धा ते संचालक आहेत. म्हणजे हे काय चाललंय काय
म्हणजे हा सु पूर्णपणे मोदींचा आणि भाजपचा माणूस.
सगळं. आणि त्याच्या व्यतिरिक्त निवडणूक आयोग आयोग स्वतः काय करतं, स्वतःची त्यांची यंत्रणा मर्यादित आहे. त्यांना ज्या मशीन्स येतात त्या दोन कंपन्यांकडनं येतात, Electronics Corporation of India Limited आणि दुसरी भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड. आता ह्या ज्या दोन कंपन्या आहेत, ह्या कंपन्या पण काय करतात तर त्याला लागणारे जे मायक्रो प्रोसेसर्स असतात ना, त्याचं डिझाईन असेल किंवा जे भारतात तयार होणारं हार्डवेअर असेल तो एक भाग आहे, पण मायक्रो प्रोसेसर्स ज्या देशातनं इम्पोर्ट करतं किंवा ज्या त्यांनी शॉर्टलिस्टेड व्हेंडर्स आहेत, ज्या कंपन्या आहेत, त्या जर्मनच्या आहे, जपानची आहे, अमेरिकेची आहे. आणि तुम्हाला गंमत सांगू का, जर्मनने दोन हजार नऊ सालीच ईव्हीएम वापरणं बंद केलेलं आहे, स्वीडनने केलेलं आहे, अमेरिकेमध्ये वेगळ्या पद्धतीने निवडणूक, म्हणजे भारत कदाचित पाकिस्तान आणि बांगलादेशमध्ये पण ईव्हीएम वापरला नाही जातो.
अमेरिकेने पण बंद केलं,
म्हणजे अजून काय सांगायचं. आणि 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 गंमत म्हणजे पहिला मुद्दा हा, दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेडचे जे संचालक आहेत, गंमत मला असं वाटतं की ही सर्वसामान्य लोकांच्या लक्षात आली पाहिजे.
फक्त भारतात वापरलं जातं.
भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड ह्या कंपनीचे जे संचालक आहेत त्यातले चार संचालक हे भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आहेत, भाजपचे पदाधिकारी आहेत.
भाजपचे पदाधिकारी आहेत.
त्यांची तुम्हाला मी नावं पण सांगतो.
हम्म.
मनसुखभाई श्यामजीभाई खचारिया हे राजकोटचे भारतीय जनता पक्षाचे माजी उपाध्यक्ष, माजी जिल्हाध्यक्ष आहेत.
हम्म.
डॉक्टर शिवनाथ यादव हे भारतीय जनता पक्ष उत्तर प्रदेशचे उपाध्यक्ष होते. पी व्ही पार्थसारथी आणि कृष्णा बिहार आणि श्यामा सिंग ह्या भारतीय जनता पक्षाशी च्या संबंधित आहेत. आणि ईव्हीएमचं डिझाईन, मला सांगा, एखादी कंपनी असेल, कंपनीमध्ये जे काही बनतं तर कंपनीचे जे संचालक मंडळ असतं त्यांचं जे प्रॉडक्ट असेल, सर्व्हिसेस असतील, तर संचालक मंडळाला त्याचा पूर्णपणे ॲक्सेस असतो ना.
हम्म.
आणि ईव्हीएमच्या कोडबद्दल म्हटलं जातं किंवा जे काही असतं ह्याच्या संबंधातली सगळी माहिती या भारतीय जनता पक्षाच्या संचालकांकडे असणारच. आता ह्या भाजपच्या कार्यकर्त्यांकडे आहे याचा अर्थ असा होतो भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांकडे सुद्धा आहे.
ह्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला निवडणूक आयोगाकडनं मिळाली पाहिजेत.
मुळात असं म्हटलं जातं की ईव्हीएमचा जो गुप्त कोड आहे तो निवडणूक आयोगाकडे पण नाहीये, तो केवळ मोदी सरकारकडे आहे. हे खरं आहे का?
गंमत बघा ना, ह्या म्हणण्याला पुष्टी अशा पद्धतीने मिळते की या दोन्ही कंपन्या ज्या आहेत त्या आपल्या डिफेन्स मिनिस्ट्रीच्या अंतर्गत येतात, संरक्षण खात्याच्या अंतर्गत. आपले संरक्षण मंत्री कोण आहेत?
सरकारी कंपन्या आहेत.
सरकारी कंपन्या आहेत ह्या, ह्या केंद्र सरकारच्या अंतर्गत येतात ना, त्या इंडिपेंडंट नाही आहेत. त्यामुळे केंद्र सरकार राजनाथ सिंग यांच्या अंतर्गत येतात. त्यामुळे ह्याचा कोड जो काही असेल कुठे असू शकेल याच्याबद्दल आपण विचार करावा.
पण मला एक गोष्ट सांगा, ईव्हीएम जे आणलं ते काँग्रेस सरकारने आणलं होतं.
हो,
दोन हजार नऊला भारतीय जनता पक्षाने अडवाणींनी आणि नरसिंहराव त्यांचे जे नेते होते ते कोर्टात गेले होते, यांनी विरोध केला होता. नंतर भाजपची सत्ता आली दोन हजार पंधराला आणि यांना ईव्हीएम चालेल असं म्हटलं, ईव्हीएमचा त्याला काय विरोध राहिला नाही. तर हा काय प्रकार आहे?
भारतीय जनता पक्षाचे राज्यसभेचे खासदार पी व्ही एल नरसिंहराव म्हणून आहेत, त्यांनी एक पुस्तक लिहिलं आहे, ते अमेरिकेत गेलेले आहे. मी हे दाखवतो आपल्या प्रेक्षकांसाठी.
हम्म. हम्म.
तर ते अमेरिकेत गेले आणि त्यांनी दोन हजार सात आठ नऊ ह्या कालावधीमध्ये पूर्ण यंत्रणेचा अभ्यास केला त्यांनी आणि ते परत आले. आणि त्यावेळेस तुम्हाला माहिती असेल तर भाजपचे किरीट सोमय्या नावाचे एक असे खासदार आहेत, माजी खासदार, तर त्यांनी सुद्धा पत्रकार परिषदा घेतलेल्या, बरीच त्यांनी प्रश्न विचारलेले.
हम्म. हम्म. ईव्हीएमला विरोध केला होता त्यांनी, बरोबर आहे.
हां, तर यांनी हे डेमोक्रेसी ॲट रिस्क नावाचं पुस्तक लिहिलं आणि त्यांनी ईव्हीएम वरती आक्षेप घेतलेला, ज्याला प्रस्तावना लालकृष्ण अडवाणींची आहे.
हो,
आणि गंमत म्हणजे मोदीजींचं दोन हजार चौदाच्या अगोदरचं तुम्ही भाषण आता सगळीकडे सोशल मीडियावर फिरताय, मोदीजींनी स्वतःच त्याच्यावरती आक्षेप घेतलेला.
स्वतः सुद्धा विरोध केला होता, हेही बरोबर
गंमत काय झालं की दोन हजार चौदा साली हा गदारोळ झाला आणि मग काही लोक कोर्टामध्ये गेली आणि मग त्यांनी विचारलं की बाबा जे मी मत देतोय, त्यावेळेस व्हीव्हीपॅट नव्हते, आता मत दिसतं ना व्हीव्हीपॅटच्या प्रिंटरमध्ये, त्यावेळेस नव्हते.
बरोबर आहे.
मग त्यावेळेस असं सजेशन करण्यात आलं की माझं मत जर मला बघायचं असेल तर त्याच्यासाठी आपण हे डिव्हाइस जोडूया.
व्हीव्हीपॅट आहे.
दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये सुद्धा घोटाळा झाला असं मी का म्हणतो, कारण त्यावेळेस सुद्धा अशाच त्यावेळेस तर व्हीव्हीपॅट पण नव्हते, आता कमीत कमी मत पण दिसतंय, परंतु नुसतं मत दिसून काही उपयोगाचं नाही आहे हो.
हम्म.
जर मॅचच फिक्स असेल, असा एक विचार आहे, जर मॅचच फिक्स असेल तर तुम्ही कशाही पद्धतीने एका ओव्हरमध्ये म्हणतात ना क्रिकेटच्या सहा बॉलवरती सिक्सर पण मारू शकतो की सहा बॉलवरती शून्यावर पण आउट होऊ शकतो.
मला एक विचारायचं आहे की हे बरोबर आहे, व्हीव्हीपॅट आलं, आधी मतं देतो आपण ईव्हीएमला, मग व्हीव्हीपॅट आलं. माधव देशपांडे जे तज्ज्ञ आहेत, तुमच्यासारखेच तज्ज्ञ आहेत, ते असं म्हणतात की व्हीव्हीपॅटमध्ये जे आपलं मत येतं आणि आपल्याला दिसतं ज्या पक्षाला मत दिलं, समजा तुतारी असेल किंवा आणखीन कोणी बीजेपीचं कमळ असेल, ते मत पुढे कुठे जातं हे कळत नाही. हे खरं आहे का?
शंभर टक्के खरं आहे.
शंभर टक्के खरं आहे. म्हणजे आता मी या सायबर सिक्युरिटीमध्ये जवळजवळ अकरा वर्ष काम केलेलं आहे आणि जगातल्या ज्या कंपन्या आहेत या क्षेत्रातल्या, ज्या दादा ज्याला म्हटलं जातं, तर ह्या कंपन्यांसोबत मी काम केलेलं आहे. त्याच्यामुळे ही जी इकोसिस्टीम कशी काम करते ह्याची मला माहिती आहे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला माहिती असेल की जून आत्ता चार महिन्यापूर्वी एलॉन मस्क जो जगातला म्हणजे ट्विटरचा जो मालक आहे आणि त्याच्या टेक्नॉलॉजी कंपन्या आहेत बऱ्याच मोठमोठ्या, आणि अमेरिकेच्या निवडणूक प्रक्रियेमध्ये पण तो होता, त्याने जून दोन हजार चोवीसला त्याने एक स्टेटमेंट केलंय, ट्विट दिलेलं आहे त्याने की ईव्हीएम ज्या आहेत त्या विश्वासार्ह नाही आहेत, त्याच्यात त्याच्यात मोठा घोटाळा होऊ शकतो.
ते खात्रीलायक राहील,
तर त्यांनी सांगितलेलं जे लॉजिक आहे ना, म्हणजे आपल्याला जसं दिसू शकतं त्याच्या वेगळं लॉजिक आपण प्रोग्रामिंग करू शकतो. म्हणजे दिसताना आपल्याला समजा व्हीव्हीपॅटमध्ये एक अमुक अमुक हे दिसतंय, पण मी प्रोग्रामला प्रोग्रामच असा लिहिला की दिसताना काही दिसू देत, पण ऍक्च्युअल जी बेरीज किंवा ऍक्च्युअल जो नंबर असेल सम करताना तर तो मॅन्युप्युलेटेड असो असावा असा मी प्रोग्राम लिहू शकतो.
मॅनिप्युलेटेड येऊ शकतो. पण मला हे विचारायचं, ईव्हीएम हॅक होत नाही असं इलेक्शन कमिशनवाले म्हणतायत, हे खरं आहे का?
हॅकिंग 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 म्हणजे काय? हॅकिंग म्हणजे जी यंत्रणा आहे ती यंत्रणा कुठच्या तरी मार्गाने चोरू, त्याच्यामध्ये चोरी करायची. आणि दुसरं मॅन्युप्युलेशन.
हम्म.
आता गंमत बघा ना, समजा हा ईव्हीएम मशीन आहे, एकतर हार्डवेअर आहे, जसं आपल्या फोनचं दिसतं तसं हार्डवेअर आहे, आणि दुसरं त्याच्यामध्ये असणारा सॉफ्टवेअर आहे.
बरोबर आहे.
आता त्या सॉफ्टवेअरचा प्रोग्राम जो आहे तो मी माझ्या पद्धतीने लिहू शकतो, मला पाहिजे तसा मी लिहू शकतो, बरोबर आहे.
हम्म.
याच्यामध्ये जी फीचर्स येतात ना वेगवेगळे, गंमत अशी आहे की याच्यामधले जे आता निवडणूक आयोग काय म्हणतं की याच्यात ह्याच्यामध्ये फक्त आपण एकदा लिहिलं की परत त्याच्यात बदल करू शकत नाही, वन टाइम प्रोग्रामेबल फक्त आहे ते, त्याच्यात मल्टिपल करू शकत नाही.
बरोबर.
आणि या संदर्भात काही आर टी I ॲक्टिव्हिस्टने ह्या ज्या कंपन्या आहेत ज्या ईव्हीएम बनवतात त्यांना पत्र लिहून विचारलेलं की बाबा ह्या जो प्रोग्राम लिहिलेला आहे तो आपण खोडू शकतो का, असं त्यांनी विचारलं.
हम्म.
तर त्या आरटीआयमध्ये रिप्लाय आलाय की हो, परंतु आम आदमी पक्षाचे जे राज्यसभेचे खासदार आहेत संजय सिंग यांनी लोक राज्यसभेमध्ये हा प्रश्न विचारला की असं असं हे आहे, तर निवडणूक आयोगाने चुकीचं उत्तर दिलं त्याला. म्हणजे निवडणूक आयोग एकतर खोटं बोलताय, दिशाभूल करताय आणि डेटा देत नाहीये.
खोटं बोलतो.
तुम्ही पर्सेंटेजमध्ये काय डेटा बोलताय, नंबर्स द्या ना आम्हाला. तुम्ही तुम्हाला माहिती आहे का लोकसभा निवडणूक होऊन सहा महिने झाले तरी सुद्धा पाचशे त्रेचाळीस पैकी पाचशे सदतीस मतदारसंघातले नंबर जुळत नाहीयेत. मला सांगा, आपण बँक त्याच्या पुस्तकात सुद्धा आहे.
हे राजदीप सरदेसाईंच्या पुस्तकात पण लिहिलं.
म्हणजे हे काय चाललंय मला सांगा की आपण बँकेमध्ये एक लाखाचा चेक द्यायचा असेल, एक लाखाला एक पैसे जरी कमी असेल तरी तो चेक वटतो का हो?
हम्म.
नाही वटत ना. मग तुम्ही इथे याचा हिशोबच लागत नाहीये, तुम्ही नंबर देत नाहीये, तर मग लोकांच्या मनामध्ये जे
म्हणजे प्रत्यक्ष मतदान आणि ईव्हीएमचं मतदान जुळत नाहीये, जे यावेळेला महाराष्ट्रातही झालं. पंच्याण्णव मतदारसंघामध्ये ईव्हीएम आणि प्रत्यक्ष मतदान जुळत नाही जुळत नाही हे lokmat ने दिलं आणि नंतर इतरांनीही दिलं.
इतरांनी दिलं. हो,
मला मला पुन्हा त्याच प्रश्नाकडे पुन्हा यायचं आहे की जे शहात्तर लाख मतदान झालं शेवटच्या एक तासात, मला तुम्हाला विचारायचं हे शक्य तरी आहे का?
एक तासात शहात्तर लाख मतदान म्हणजे निवडणूक आयोग आपल्याला हे सांगत नाही, ते काहीतरी कारणं देत आहेत, उशीर झाला, आमचे कर्मचारी कामात होते वगैरे वगैरे. पण शहात्तर लाख मतदान व्हायला समजा आता परकला प्रभाकरने जे सांगितलं, मी तुम्हाला सांगतो की करण थापरने एक तास जर मतदान व्हायचं शेवटी तर त्या एक तासाला एका मिनिटाला एक मत पडलं तर एक हजार मिनिटं लागतील. एक हजार मिनिटं असे किती मतदारसंघात शहात्तर लाख, हा एक हजार नाही, शहात्तर लाख मतं मोजायला ती पडायला किती वेळ लागेल.
बरोबर. किती वेळ लागेल?
तेव्हा हे
तुर्तास इथंच थांबूया. तुम्हाला जर काही बातमी आवडली असेल तर बातमीला लाईक करा आणि हो, आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका हो. कृपया विनंती आहे आपल्याला की चॅनल सबस्क्राईब करा, कारण का असेच व्हिडिओ, नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर मग रवी कुमारला द्या परवानगी. नमस्कार.